हे बघा, डबल बेडची गोधडी आहे आणि ह्याच्यामध्ये सोपे कवरचा वापर केला आहे. जुने सोपे कवरचे जुने सोपे कवर न टाकून देता असे मस्त डबल बेडची गोधडी शिवलेले आहे, पाहू शकता. आणि ही उलटी साईज आहे बघा, फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे. आणि जर तुम्हाला गोधडी माझ्याकडे शिवून घ्यायची असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवरती नंबर दिला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
गोधडी शिवलेले आहे आणि मी पण आतापर्यंत तुम्हाला दाखवलं नव्हतं, म्हणजे ह्याच्यामागचा एक व्हिडिओ होता पण तो काही एवढे पाठीमागे जाऊन बघत नाही. आता हा पहिल्यांदाच असा आहे की आतापर्यंत मी तुम्हाला जीन्स पॅन्टचे वगैरे गोधडी शिवलेले दाखवली. आज मी तुम्हाला जुन्या सोप्या कवरचे न टाकून देते. तुमच्याकडे भरपूर सारे जर सोपे कवर असेल तर अशा मस्त प्रकारे असे गोधडी होऊ शकते. आता ही उल सव्वाशे साईज आणि ते ला रेड कलरची ते म्हणजे पाठीमागची साईज होती, तर असा त्याला मॅचिंग असा मी असा गोट मारलेला आहे. तर तुम्हाला चला दाखवते आता गोधडी भरण्याची पद्धत. पहिले तुम्हाला कपडे सारे दाखवून देते.
नमस्कार मंडळी, मी आनंदी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनं आज मी तुम्हाला सांगणार आहे. आज आत्तापर्यंत मी तुम्हाला जीन्स पॅन्टपासून याच्यापासून गोधड्या शिवलेले तुम्हाला दाखवले आहेत. आज तुम्हाला युनिक आयडिया सांगते, ज्यापासून आत्तापर्यंत मी गोधडी शिवले, एक शिवली होते पण ते खूप जुना व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये कोणी जाऊन बघत नाही. तर आज सोपेचे कवर दिलेले आहेत त्या ताईने आणि सोपेच्या कव्हरपासून मी तुम्हाला गोधडी कशी शिवायची दाखवते. आणि तुमच्याकडे असे जुने सोपेचे कवर असेल तर त्या मस्त प्रकारे असे मोमो गादीसारखी अशी गोधडी तयार होते खूप छान प्रकारे. आणि तुम्हाला जर माझ्या माझ्याकडून जर गोधडी ऑर्डर करायची असेल, शिवून घ्यायची असतील ना, तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे आणि स्क्रीनवरती पण माझा नंबर आहे, त्याच्यावरती नक्कीच मेसेज करा. आणि पुण्याच्या जवळ आसपास राहत असेल आणि तुम्हाला यायला जमत नसेल तर माझा मुलगा तुम्हाला घरी आणून म्हणजे घ्यायला पण येईल आणि शिवून झाले की आणून पण देईल. त्याचे मात्र चार्ज वगैरे द्यावं लागतील तुम्हाला. चला आज मी तुम्हाला दाखवते त्या ताईंनी काय काय कपडे दिलेत आणि मी हे सर्व आहेत ना कटिंग करून ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये, फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा दाखवते. आणि ह्या दोन साड्या आहेत त्या पण आहे ना मी अशा जॉईन केलेल्या आहेत मशीनवरती. त्या म्हटल्या म्हणजे दीडशे होत असेल तर दीडशे शिवा, नाही तर दोनशे शिवा, त्यांना पातळ हवे, जाड काय जास्त नको आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवते त्या ताईंनी काय काय कपडे दिले. बघा, हा पूर्ण परकर आहे आणि मी ह्या अशा अशा प्रकारे पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे. बघा, तर अशा प्रकारे पूर्ण झालर वगैरे लेस आणि हे पट्टावरचा कंबरपट्टा पूर्ण काढून घेतलेला आहे. तशाच प्रकारचे हे पण परकर आहेत. अशा प्रकारचे पूर्ण मी कटिंग, कारण सिलाई पूर्ण काढावं लागते, सिलाई पूर्ण काढली आपली गोधडी एक नंबर होते, फिनिशिंग वगैरे एक नंबर होते. आता मी तुम्हाला कटिंगचं आज काही दाखवत नाही, आतापर्यंत तुम्हाला कटिंगचं सर्व काही दाखवलेले आहे आणि न बोर करता अशा प्रकारे मी पूर्ण कटिंग केलेले आहेत. आणि हे पण पॅन्ट आहेत, पाहू शकता अशा प्रकारचे पॅन्ट आहेत. आणि हे पोलिसांचा युनिफॉर्म आहे बघा, अशा प्रकारचे हे पण मी गोधडीमध्ये घालते. बघा, तर आतापर्यंत मी गोधडीमध्ये असे म्हणजे पोलिसांचे युनिफॉर्मचे घातलेले होते. मग आता आज तुम्हाला दाखवते पोलिसांचे युनिफॉर्म आणि सोप्याचे कवर ह्यापासून गोधडी शिवणार आहे. म्हणजे जे काही आहे ते शिल्लक त्याच्यापासून मी गोधडी शिवणार आहे. बघा, पाहू शकता असे सोप्याचे कवर आहेत बघा.
खूप सारे दिले ते सोफ्याचे कवर, काय सिंगल डबल बघा. आणि हे तुम्हाला का दाखवते की तुमच्याकडे पण सोफ्याचे कवर असतील, काही पण जुने कपडे असू द्या, त्या जुन्या कपड्यांपासून आपण गोदरी खूप छान शिवते, खूप मस्त होते. डबल बेडची म्हणा डबल बेडची होते, दीड पट्टीची होते, सिंगल बेडची आहे सिंगल बेडची होते. तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुमचे रेट काय आहेत हे त्याच्यावरती मी एक व्हिडिओ काढलेला आहे जुन्या कपड्यांचं करायचं काय, त्याच्यावरती नक्की जाऊन बघा, त्याच्यावरती मी सर्व पूर्ण माहिती सांगितलेली आहे.
थांब थांब थांब.
बघा आता हा टावेल आहे आणि एवढे सारे कपडे दिले, ते दोन साड्या आहेत बघा. आणि हा पाहू शकता बघा, सोलापूरच्या अतिरिक्त एवढा भला मोठा सोफा कवर आहे बघा, किती मस्त आणि फाटले नाही का न टाकून न देतं का हरकत आहे आपल्याला गोदरी शिवायला.
Hold me close till I get up.
झाली आपली आता पिशवी खाली झाली. तर चला मी तुम्हाला सोफ्यापासून गोदडी कशी बनवायची, कशी शिवायची आणि पूर्ण ट्रिप्स टिक्स दाखवते, पूर्ण भरण्याची पद्धत दाखवते, शिवण्याची पद्धत दाखवते आणि गोट मारण्याची पद्धत दाखवते. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप काही करू नका, म्हणजे तुम्हाला अजिबात प्रश्न काही पडणार नाही. चला बघूया.
आता ही डबलची साडी आहे, अशा प्रकारे मी कट करून घेते. डबल म्हणजे एक सिंगल साडी होती ना, ती जॉईन करून घेतलेली मध्ये अशा त्या साईडने मधनं टिप मारून घेतले मशीनवर, ते जॉईन करून घेतले आणि अशा प्रकारे कट करून पूर्ण हातरून घ्यायचे आणि चार कोपऱ्याला चार दगडं मांडलेले आहेत अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती पूर्ण पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे काय ते गोड्या चुन्या वगैरे आलेले आहेत ना, त्या अशा प्रकारे पूर्ण प्लेन करत करायचं. आणि असे त्याच्यावरती नंतर पाणी शिंपडून घेतलेले, पाणी का शिंपडायचं, ज्यावेळेस आपण दुसरे कपडे वगैरे हातरल त्यावेळेस खालची साडी अजिबात गोळा होणार नाही. आणि तुम्हाला सर्व पूर्ण ट्रिक्स टिप्स सर्व सगळं तुम्हाला माहिती सांगितले. तुम्ही पण असा गोधड्याचा बिझनेस करू शकता किंवा तुमच्या पण घरात असे जुने काही कपडे असतील तर असे न टाकून देता मस्त आपली अशी गोधडी तयार होणार आहे. आणि पहिले मी हे सोफ्याचे कवर आहेत ना, मोठे मोठे सोफ्याचे कवर पहिले निवडून घेतले आणि त्या साईडने हातरून घेते, कारण पहिले सोफ्याचे कवर आणि त्या साईडने छोटे छोटे सोफ्याचे कवर आहे ना त्या साईडने मुलगा हातरून घेतो आहे. तिकडून का हातरते छोटे छोटे सोफ्याचे कवर, कारण ज्यावेळेस मशीनवरती शि शिवायला घेते त्या साईडने छोटे छोटे त्या साईडने घेते, म्हणून सुरुवातीला तिकडून हातरून घेते आणि हातरल्यानंतर पूर्ण प्लेन असं काय ना सर्व करून घ्यायचं. आणि मोठे मोठे ह्या साईडला मग ते गोळा होत नाही, नाहीतर सुरुवात मग इकडे ह्या साईडला छोटे हातरले ना ज्यावेळेस आपण धागा काढायला जातो त्यावेळेस ते खूप गोळा होता, मग परत गोधडी उसवावं लागते म्हणून त्या साईडला मी पहिले छोटे हातरून घेतले आणि त्यांचे काही परकर वगैरे होते ना त्या अशा प्रकारे जिथं कमी पडले होते ना तिथं अशा प्रकारे हातरून घेतले. खूप छान असे गोधडी होणार आहे, मस्त होणार आहे, खूप फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे आणि खूप छान असं मऊ गादीसारखं. आणि हे गोधडी फरशीवरती अजिबात सरकणार नाही, कारण खाली चादरासारखं म्हणजे सोफेचे कवर होते ना त्यामुळं खूप छान होणार आहे. आणि हे टावेल होता, टावेलची शिलाई असे कोणे आलेले होते त्याला, म्हणजे असे फोल्ड केलेले, ते मशीनवरती अजिबात चालत नाही, त्यांना सुया तुटत्यात जाड असल्यामुळे, म्हणून मी ते इथनं कोणे सर्व कट करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि मग त्या साईडने परत परकर हातरून घेतले, कारण तिथे ना परकर जरी हातरले टावेल हातरलं तर म्हणजे सोफ्याच्या कवरचं लेवल होत नव्हतं, म्हणजे कारण तिथं पातळ होईल म्हणून एकावर एक डबल टिबल हातरून घेतलेले. आणि परत ह्या साईडला जे काही शिल्लक राहिलेले होते कपडे ते ह्या साईडला हातरून घेतलेले आहेत परकर वगैरे. आणि त्याची तर तुम्हाला पूर्ण शिलाई वगैरे काढलेली आहे. जेनी पॅन्ट वगैरे होतेत ना ते ह्या साईडने मी पहिलं हातरून घेतलेले आहे. आणि पाहू शकता अशा प्रकारे एक एक करून मी शिलाई वगैरे कमरेची सगळी काढून घेतलेली आहे, कारण तुम्हाला शिलाईचे वगैरे व्हिडिओ नाही, तुम्हाला जर क जर शिलाई वगैरे कसे काढता याचा व्हिडिओ बघायचा असेल ना मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे सर्व शिलाईपासून कटिंगपासून सर्व काही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, स्टिचिंगपासून. ह्याच्यामध्ये मात्र गोट वगैरे मारलेले येणार नाही, फक्त काही टिपा मारलेले त्याच्यावरती मी दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी एवढं काही माहिती त्याच्यामध्ये सांगितलेली नाही. आणि नंतर वरून आहे ना मोठे साड्यांचे मोठे साडे त्याच्यावर हातरून घेते, कारण मोठे साडे हातरल्यानं काय होतं माहिती आहे का, तर म्हणजे जे खाली छोटे कपडे हातरले असतात ना ते गोळा होत नाही, म्हणून मोठे मोठे साड्या पहिले हातरून घेते. खूप छान गोधडी होणार आहे, खूप मस्त होणार आहे, फिनिशिंग वगैरे एक नंबर होणार आहे, म्हणजे झालेली आहे. आणि त्या ताईनं तर खूप आवडली. आणि याचे मी किती चार्ज घेतले, त्याचे मी चारशे रुपये चार्ज घेतलेले आहेत, कारण छोटे कपडे होते ना त्यामुळे शिवायला वगैरे म्हणजे थोडा वेळ जातो, हातरायला वेळ जातो, नुसत्या साड्या साड्या असल्यानं पटकन होऊन जातं. आणि सोफेचे जे काही होते ना लेस वगैरे मी ते सर्व काही इथनं पूर्ण काढून घेतलेले, कारण सोफेची लेस असते ना त्यांना पण काही काही चुन्या वगैरे प्लेन येतं. अशा प्रकारे मी आता साडी पण खाली हातरून घेतलेली, पूर्ण प्लेन करून घेतलेली आहे. आणि त्यांच्या खूप साड्या होत्या, मी काही एवढे साड्या हातरले नाहीत त्यांचे, चार साड्या अशा प्रकारे हातरून घेतलेल्या आहेत. ते अर्धे अर्धे दोन साड्या होत्या त्या अशा प्रकारे मी दोन हातरलेले ते अर्धे अर्धे. आणि त्यांचे काही रिटर्न तीन चार साड्या राहिलेल्या होत्या, मी ते रिटर्न त्यांच्या करणार, तीन होते का दोन होते मला माहीत नाही. आणि त्या साईडने काही काही कमी पडलेले होते ते वरचे कटिंग, आणि अशा प्रकारे मी त्याच्यावरती हातरून घेते. ब्लाऊज पीस होता तो अशा प्रकारे मी हातरून घेतला, त्याचं पण लेस काढलेलं आहे ब्लाऊज पीसाची, आणि याला पण थोडी लेस होती ते पण अशा प्रकारचे ब्लाऊज पीसचे काढून घेतलेले. आणि तुमच्याकडे पण असे छोटे मोठे काही कपडे असतील, कपाटाचा पसारा खूप खाली करायचा असेल तर पटापट असे गोधड्या तुम्ही शिवून घेऊ शकता, किंवा तुम्हाला जरी पोस्टाने पाठवायचं असेल तर नक्की पोस्टाने पाठवा.
पोस्टाचं काही मला काही एवढं माहिती नाही त्याच्यामध्ये चार्ज किती आहे, कारण एका ताईने पाठवलं होतं तर साठ रुपये किलो घेतलं होतं, आता माहीत नाही कसं आहे ते. आणि त्यांनी फुरसुंगीवरून पाठवलं होतं, त्यांचं जवळजवळ तेवीस तेवीस का एकोणतीस किलो असं वजन होतं, तर त्याचे साडेतेराशे रुपये चार्ज गेले होते. आणि जे काही चार्ज येण्या जाण्याचा ते सर्व काही ना ते तुम्हाला द्यायचं. अशा प्रकारे आता वरून साडी हातरून घेतलेली आहे आणि नंतर अशा प्रकारे हातरून घेतलेले आणि त्याच्यानंतर मोठे मोठे धागे घालायचे. आता सर्व काही ना मी धागे घालून घेतलेले आहेत, आता तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. अशा अशा प्रकारे पूर्ण सर्व धागे घाल घातलेले आहेत बघा, पाहू शकता. आणि एक एक दोन दोन इथावरती असे धागे घातलेले आहेत बघा, फिनिशिंग वगैरे कशी तुम्हाला दिसते. आणि असे धागे घातले का होतं मशीनवरती आपण शिवा शिवायला घेतो ना तर अजिबातले छोटे छोटे कपडे ना अजिबात घसरत नाही. आणि जेव्हा शिवायला घेतो तेव्हा एक एक धागा काढायचा, जवळ टिप आले की ते धागा काढून घ्यायचा. त्यामुळे अशा प्रकारे पहिले खाली गोदरी भरून घ्यावं लागते. आता तुम्हाला शिलाई मारताना दाखवते व्हिडिओ. एक साईडची शिलाई येईल आणि अशा प्रकारे मी शिवायला घेते बघा, पाहू शकता कशा प्रकारे शिवायला अशा प्रकारे शिवाय टिप्पा मारायला घ्यायचे बघा. आणि जसं जसं टिप्पा मारायचं येईल ना तर जसे मोठे आहेत ना धागे ते अशा प्रकारे कट करून म्हणजे धागे काढून घ्यायचे. सुरुवातीचं मी काही धागा काढत नाही, नंतर धागा काढते. बघा पाहू शकता फिनिशिंग अजिबात गोदरी गोळा होत नाही बघा, तुम्ही किती पाहू शकता फिनिशिंग वगैरे एक नंबर येते. तुम्हाला जर अशा गोदऱ्या माझ्याकडे शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवरती देईल, दोन्हीपैकी एक नक्कीच देईल. आणि खालून मी बघत असते कारण गोळा वगैरे होतं की नाही, खालून लक्ष द्यावं लागतं साडीला चुन्या वगैरे आलं का प्लेन येते का नाही, कारण अशा प्रकारे लक्ष दिलं ना तर गोळा होत नाही ना, आपल्याला डबल ताप होत नाही. आणि बघा पाहू शकता. आणि मी ह्याच्यामध्ये काही गोट वगैरे मारलेले येणार नाही, तुम्हाला डायरेक्ट आता शिवल्यानंतरच येईल, कारण व्हिडिओ खूप मोठा होता. तुम्हाला जर असे गोट मारलेले वगैरे व्हिडिओ बघायचे असेल तर शेवटपर्यंत बघा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. जवळजवळ सव्वीस मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सर्व माहिती दाखवलेली आहे, नक्की जाऊन तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये. बघा पाहू शकता फिनिशिंग तुम्हाला कुठेही गोळा वगैरे झाले, तुम्हाला जर शिवायचं असेल तर नक्की बिझनेस उत्तम आहे, एक नंबर आहे. आणि तुमच्याकडे असे जुने जुने आणि मी आतमध्ये बघितलेलं होता छोटं काही गोळा होता का, मी ते अशा प्रकारे ते मी प्लेन करून घेतलेलं आहे. कारण जसं जसं खाली सरकत येईल ना सुरुवातीला धागा काढला जातो तिथं वरचा, तर गोळा होतं छोटा असेल तर, म्हणून खालून प्लेन करून घ्यायचं आणि अशा प्रकारे ह्या साईडला फोल्ड करून घ्यायचं. जसं जसं शिवत येईल तसं ह्या साईडने अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आणि खालून पण बघायचं आपलं कुठं गोळा होत आहे का म्हणून ना. चला आता तुम्हाला दाखवते गोट वगैरे मारल्यानंतरची गोदरी पूर्ण कशी. आता अशा प्रकारे आपली गोदरी आहे ना पूर्ण प्लेन तयार झालेली आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे उलटी साईड आहे, किती मस्त फिनिशिंग झालेली आहे बघा पाहू शकता, एक नंबर झालेली आहे. आणि त्याला असा आहे ना तपकिरी कलरचा मी गोट मारलेला आहे, कारण त्या साईडने मॅचिंग होईल म्हणून असा गोट मारला आहे किनारीला. आणि जर माझे अशा गोदरे गोदडे आवडत असतात तर लाईक सबस्क्राईब, नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, अजूनही केलं नसेल तर नक्की करा सबस्क्राईब. आणि लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे अशा प्रकारे. आणि ही सव्वाची साईज आहे, म्हणजे ज्या साईडने आपण शिलाई मारतो ती साईड आहे, पाहू शकता फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे. चला म्हणजे अशाच गोदड्यांच्या व्हिडिओ येत राहील.